काय चाललंय शर्विलचं? मस्ती चालली आहे. फुलं हे बघा, हे ना, हे बघा छोटे छोटे फुलं, हे बघा कळ्या आलेत. त्यामुळे जास्त खालून कट करून नाही चालणार बघा इथे.
नमस्कार, मी प्रेमा तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत करते. आज मला दिवसभरात खूप कामं करायची होती. जी घरामध्ये झाडं होती त्यांचं कटिंग करायचं होतं. सो मी कालच प्लॅन केलेला की आज आपण इडली बनवायची आहे, म्हणजे उद्या. तर त्यासाठी कालच मी स्वप्नीलला सांगितलेलं डीमार्टमधून इडलीचं बॅटर आणायला, तर ते घेऊन आलेत आणि इथे आज मी इडली बनवते आहे. तर सर्वात आधी मी इथे तुरीची डाळ घेतलेली आहे. तर मी माझ्या पद्धतीने क्वांटिटी कमी घेतले, कारण आम्ही इथे दोघेच खाणार आहोत. तर तुमच्या अंदाजाने तुम्ही एक वाटी वगैरे घेऊ शकता. तर मी कुकरला इथे तुरीची डाळ लावलेली आहे आणि याच्या मी 3 किंवा 4 शिट्ट्या करून घेणार आहे. तर सोबतच इथे मी काही भाज्या पण काढलेल्या आहेत, जसं की बटाटा, त्याच्यानंतर शेवग्याची शेंग आहे, वांगी आहे, टोमॅटो, कांदा आहे, तो थोडा मोठा कट करून घेतलेला आहे.
तोपर्यंत आपल्याला आता चटणी बनवायची आहे. तर यासाठी इथे मी ओला नारळ कट करून घेतलेला आहे, छोटे तुकडे, आणि 2-3 मिरच्या घेतलेत. तर ह्या मिरच्या खूप जास्त तिखट आहेत म्हणून मी कमी घेतलेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. जर तुम्हाला तिखट हवं असेल तर जास्त वापरू शकता. आणि इथे मी थोडीशी कोथिंबीर घेतले, कारण मला कोथिंबीर आवडते. अशी जी चटणी बनवतात इडली सांबारबरोबर, तर त्याच्यामध्ये मला कोथिंबीर आवडते म्हणून मी कोथिंबीर घेतली आहे. आता आपण हे मिक्सरमधून ग्राइंड करून घ्यायचं आहे. इथे जो नारळ खिसून घेतलेला आहे, हा जो तुम्हाला नारळ दिसतोय खिसलेला, तर तो मी सांबारमध्ये यूज करणार आहे. आता यामध्येच आपल्याला चवीनुसार मीठ आणि थोडीशी साखर घालायची. याच्यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ घालणार आहोत आणि थोडीशी साखर बॅलन्स होण्याकरता, आणि याची छान अशी मऊ पेस्ट करून घ्यायची. मग अशी मी लिंबू पिळायची विसरले. याच्यामध्ये असा थोडासा लिंबू पिळून घ्यायचा, त्याने चव छान लागते.
याला आपण थोड्या वेळाने तडका द्यायचा. त्यापूर्वी आता मी थोड्याशा भाज्या राहिलेल्या आहेत त्या कट करून घेते आणि लगेचच सांबर फोडणीला टाकते, कारण खूप उशीर झालेला आहे. ऑलमोस्ट आता 12 वाजून गेलेले आहेत. खूप जास्त उशीर झाला आहे. मला अजून इडली पण करायची आहे. आपली डाळ तयार आहे. आणि आता मी राहिलेल्या भाज्या कट करून घेते.
मला पर्सनली सांबार आणि चटणी हा प्रकार खूप जास्त आवडतो. ॲक्च्युली प्रेग्नन्सीमध्ये मला पहिले 2-3 महिने तरी चपाती भाकरी बिलकुल आवडत नव्हती. तर मी वेगवेगळ्या पद्धतीचे चिले बनवून खायचे, ज्याला धिरडे पण म्हणतो आपण, तर ते आणि अशा पद्धतीने बनवलेलं सांबार, कारण डॉक्टरांचं ते सल्लाच होता की वेगवेगळ्या भाज्या घालायच्या, भरपूर भाज्या घालायच्या आणि त्याचं सांबार बनवायचं, तर ते तुझ्यासाठी आणि बाळासाठी चांगलं असणार आहे. तर मी त्यांचं ऐकून असं सांबार 2 दिवसातून एकदा तर नक्की बनवायचे. हा मला इडलीचं बॅटर घरच्या घरी बनवणं शक्य नव्हतं, कारण ते कंटिन्यू उभं राहणं किंवा हे त्या गोष्टी ती तेव्हा पॉसिबल नव्हत्या. तर या कारणाने मी त्यानंतर स्वतःहून घरी idli Sambar जास्त बनवलं नाही. तर खूप आता ऑलमोस्ट 1-1.5 वर्षानंतर मला आज मी idli Sambar बनवते आहे, तेही घरच्या घरी.
डाळ आहे ती थोडीशी मॅश करून घेते.
ते मी एक गॅसवरती कढई ठेवले, त्याच्यामध्ये 1 ते 2 चमचा अगदी कमी तेल वापरलेलं आहे. तर ते ठेवून त्याच्यामध्ये अगदी थोडीशी मोहरी, ती तडतडल्यानंतर थोडीशी कढीपत्त्याची पाने घालायची आहेत आणि लगेचच आपल्याला आपण ज्या कट केलेल्या भाज्या आहेत त्या मिक्स करायच्या आहेत. तर इथे एक गोष्ट आहे की भाज्या आपल्याला जास्त फ्राय करायच्या नाहीत तेलामध्ये, तर थोड्याशा हलवून घ्यायच्या आहेत आणि त्याच्यामध्ये तुमच्याकडे जो काही सांबार मसाला असेल तो वापरायचा आहे, याने चव छान येते. तर मी इथे सुरुवातीला जेव्हा तेलामध्ये भाज्या परतते तेव्हा अर्धा सांबार मसाला यूज करणार आहे आणि उकळी आल्यानंतर शेवटचे एक 5-10 मिनटात राहिलेला सांबार मसाला मिक्स करणार आहे. तर इथे जो मी आत्ता सांबार मसाला वापरते हा माझा नेहमीचा मसाला नाही आहे. तर मी आधी जे बनवायचे वेगळा सांबार मसाला वापरायचे, पण तो आत्ता ॲवेलेबल नाही झाला. तर स्वप्नीलने त्यांना जो ॲवेलेबल होतो आहे त्यांनी तोच घेऊन आले.
तर इथे मी थोडंसं त्या मसाल्याबरोबरच थोडीशी हळद आणि 1 ते 2 चमचा लाल तिखट मिक्स केलेला आहे आणि चवीपुरतं मीठ. आणि त्यामध्ये आपल्याला आपले जे फेटलेली डाळ आहे, तुरीची डाळ, ती घालायची आहे. तर इथे थोडीशी डाळ तुम्हाला मोठी दिसत असेल पण काही हरकत नाही. जेव्हा ते ऑलमोस्ट ही डाळ शिजलेलीच आहे आणि पाण्यामध्ये गेल्यानंतर आपल्या भाज्या अजून कच्च्या आहेत, तर त्या शिजताना डाळ आपोआपच पूर्णपणे शिजून निघेल. तर इथे मी पाण्याचं प्रमाण जास्त घेतलेलं आहे कारण आपल्या भाज्या अजूनही कच्च्या आहेत आणि त्या शिजण्यासाठी आपल्याला पाणी लागणार आहे. सोबतच मी इथे चिंचेचं पाणी घेतलेलं आहे. चिंच थोड्याशा पाण्यामध्ये भिजत ठेवलेली होती अर्धा तास आणि त्याचं हे पाणी आहे आणि एक छोटा चमचा गूळ टाकलेला आहे. तर हे आंबट गोड अशी सांबारला खूप छान चव येते, तर हे तुम्ही नक्की वापरा. आपण जर योग्य सांबार मसाला वापरला ना तर ह्या सांबारची चव अतिशय छान लागते. जशी ऑथेंटिक साऊथ इंडियनमध्ये जशी टेस्ट असते अशा पद्धतीची चव येते या सांबारला.
आता लगेचच मी इडली बनवते. इथे इडलीचं पीठ मी तयार नव्हतं केलं, सो स्वप्नीलला असं डीमार्टमधून मी बॅटर आणायला लावलं विकत, तर मी त्याच्यापासूनच आता इडल्या बनवणार आहे. तर हे मी काढून ठेवले फ्रीजमधून, आता त्याच्याच इडल्या बनवते.
हे जे विकतचं बॅटर आहे याच्यामध्ये मीठ आहे, पण जर तुम्हाला असं वाटत असेल की जर मीठ कमी आहे तर तुम्ही त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालू शकता. तर मी ते अगदी थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि ते व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे, मिक्स करायचं आहे त्याच्यामध्ये. आता मला इडल्या लावायच्या आहेत, तर इडलीचं भांडं घेऊन मी त्याच्यामध्ये अंदाजे 1 ते 2 ग्लास पाणी घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्येच मी थोडासा लिंबू पण टाकणार आहे, जो मगाशी पिळून उरलेली होती त्याची साल ते तोच टाकणार आहे, जेणेकरून जे भांडं असेल ते तळाला खूप काळपटपणा येतो त्याला भांड्याला आणि ते खूप जास्त घासावं लागतं. तर ते स्वच्छ ठेवायचं असेल तर आपण पाण्यामध्येच लिंबू टाकायचा, जेणेकरून ते भांडं काळं नाही होणार.
त्यानंतर मी इथे हातानेच असं सर्व जिथे इडली सोडतात त्या तिथे मी तेल लावून घेतलं आणि त्याच्यामध्ये जे इडलीचं पीठ आणलेलं होतं ते थोडं थोडं भरायचं. पूर्ण गच्च नाही भरलं तरी चालेल, कारण शिजून इडली वरती येते. आपल्याकडे अलीकडे काही वर्षांमध्ये असं इडलीचं तयार पीठ मिळतं आहे, नाहीतर आधी तर असं मिळत नव्हतं. पूर्वी आपण उडदाची डाळ आणि तांदूळ हे भिजत घालून ग्राइंड करून मग ते पीठ आंबवण्यासाठी ठेवायचो आणि मग हे करायचो. मी सुद्धा तशीच करते, पण आता विकतचं मिळत होतं आणि मला थोडी गरज होती, इन्स्टंट बनवायचं होतं. सो मी 2 दिवस त्याच्यामध्ये वेळ घालवण्यापेक्षा मी विकत आणणं जास्त सोयीचं आहे असं मला वाटलं.
आपल्याकडे इडलीचं पीठ घरच्या घरी तयार करायचं असेल फारसा त्रास होत नाही, कारण उडीद डाळ आणि तांदूळ असेल तरी त्याचं वाटण करून भिजत घातलं तरी लगेचच ते आंबलं जातं, त्यामुळे काही प्रॉब्लेम येत नाही. पण जर तुम्ही थंड प्रदेश बघायला गेलं जिथे बर्फ वगैरे पडतो तर तिथे ह्या गोष्टी कशा होत असतील तर याचं जरा आश्चर्य वाटतं. तर माझी एक सिनियर कॉलेजमध्ये होती जिचं नाव स्नेहा, ती IndianMominCalifornia नावाचं यूट्यूब चॅनल चालवते.
चला आता इडल्या शिजवून घेतले. याच्यामध्ये
तर तिच्या यूट्यूब चॅनलवरती बरेच व्हिडिओ असतात की ज्याच्यामध्ये ती इंडियन स्टोअर्समध्ये तिथे सामान भेटतं असं ती बोलते. तर कदाचित इडलीचं पीठही अशा पद्धतीने तिथे भेटत असावं असं मला वाटतंय.
घेतलेला नारळ आहे तो थोडा घालते. उरलेला सांबर मसाला.
इथं माझं जेवण चाललंय आणि आता शर्विल बघा काय काय चाललंय शर्विलचं, मस्ती चालली आहे. इथे बघा, इथे गाणी चालू आहेत आणि याची मस्ती चालू आहे, दंगा. हे असं सतत चालू असतं, हो ना, हो ना बाळ? हे पिल्लू काय बघतोय? 1 2, आपण ABCD बोलूया माझी इडली होईपर्यंत. A A B C D E F.
अंदाजे 20 मिनिटामध्ये इडली शिजून तयार होते. त्यानंतर मी गॅस बंद करून इडलीचं भांडं काढून घेतलेलं आहे आणि ते थोडंसं थंड व्हायची वाट बघितली आणि त्यानंतर असं चमच्याने इडल्या काढायच्या आहेत. जर होत निघत नसतील तर थोडंसं थंड होऊ द्यायचं किंवा चमचा जो आहे त्याला थोडंसं तेल लावायचं, चमचा तेलामध्ये बुडवून मग त्या काढायचा प्रयत्न केला तर इडली अगदी अलगद निघते.
तुम्ही इथे बघू शकता अगदी मऊसूद आणि लुसलुशीत अशा इडल्या आपल्या तयार आहेत. खूपच छान निघालेत, अजिबात खाली पीठ चिकटलेलं नाहीये.
तर अशा पद्धतीने मी हे सगळ्या इडल्या आधी काढून घेणार आणि नंतर लगेचच मी दुसऱ्यांदा एकदा पीठ आहे अजून शिल्लक आहे, सो मी दुसऱ्यांदा अजून इडल्या लावणार आहे. उरलेल्या इडल्या लावून घेतल्यात आणि आता हे बघूया शिजलंय काय. अजून आपल्याला फोडणी द्यायची आहे. फोडणीसाठी मी हे तयार करून ठेवलेलं आहे.
आता आपल्याला तयार झालेली चटणी आणि सांबार आहे तर दोन्हीलाही तडका द्यायचा आहे. तर पहिला आपण चटणीला तडका देऊयात. यासाठी मी एका छोट्या पातेल्यामध्ये 2 चमचा तेल घेतलेलं आहे. तेल अगदी कडकडीत गरम करायचं आहे. त्यामध्ये 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरा, थोडी कढीपत्त्याची पाने आणि लाल मिरच्या असं हे त्याचा तडका आपण द्यायचा आहे. आणि त्याची फोडणी हे बघा या पद्धतीने तडका द्यायचा आहे आणि ते खूप छान असं हलवून घ्यायचं. तर आपली चटणी तयार आहे. तर अशाच पद्धतीने मी जिरा आणि लाल मिरचीचा तडका सांबारला दिलेला आहे आणि आपली idli Sambar आणि चटणी खाण्यासाठी तयार आहे. आता मी खाऊन घेणार आहे आणि माझं मी पुढचं काम करणार आहे ते म्हणजे झाडांची साफसफाई. तुम्हाला इथे दिसत असेल वेगवेगळ्या प्रकारची झाडं आहेत माझ्याकडे. तर ही पश्चिम बाजू आहे आणि इथे दुपारनंतर सूर्याचं खूप जास्त ऊन येतं, त्याच्यामुळे झाडामध्ये जी माती आहे ती पूर्णपणे सुकली आहे. इथे तुम्हाला दिसत असेल आता माती नाही, मला माती घालायची आहे, मी घेऊन आले पण आता तेही काम मला आहे. आणि हे बघा अशा पद्धतीने माती खूप जास्त सुकून जाते, रोज पाणी घालावं लागतं. आणि झाडं काही खूप जास्त वाढलेली आहेत, म्हणजे नको असलेले त्यांची ग्रोथ आहे ती एकाच दिशेने होते आणि खाली जास्त बहर येत नाही त्याला. तर मी त्याचं थोडं कटिंगही आज करणार आहे. तर मी माझ्या प्रेग्नेन्सीमध्ये खूप जास्त झाडांचा साठा केलेला, कारण मी यांना सांगितलेलं होतं की मला झाडं खूप आवडतात, हॅपीनेस मिळतो मला, खूप आनंद मिळतो या गोष्टीतून. तशी झाडांची काळजी घेणं, त्यांना जपणं, ह्या गोष्टी मी लहानपणापासून करत आलेले आहे. आणि शहरामध्ये हे सगळ्या गोष्टी शक्य होत नाही, कारण खूप छोट्या जागेमध्ये झाडं लावावी लागतात कुंड्यांमध्ये.
तर आज मी अशा जे माझ्याकडे झाडं जास्त वाढलेले आहेत त्याचं कटिंग करणार आहे, झाडं स्वच्छ करून घेणार आहे आधी, आणि त्यानंतर मला वेळ मिळाला की लगेच त्याला खत पाणी घालणार आहे, माती घालणार आहे. तर बघूया आता शर्विल तर झोपलेला आहे, तर तो झोपलेला आहे तेवढ्यात म्हणलं जेवढं कामं मी करू शकते, आवरू शकते तेवढे मला आजच उरकायचे आहेत. तर कटिंग तर माझं होईल आज, तर बघूया आपल्याला वेळ भेटला तर मी आजच माती वगैरे पण घालेन.
हे पूर्ण का नाही उडवायचं माहितीये का? हे बघा इथे आलेत फुलं, हे बघा, हे ना, हे बघा छोटे छोटे फुलं, हे बघा कळ्या आलेत.
हम्म.
त्यामुळे जास्त खालून कट करून नाही चालणार. बघा इथे येत आहेत हे कळ्या आहेत.
असं जा. हा ठीक आहे. अख्खं झाड तोडतेस तू.
लगेच वाढणार हे, हे असेच फक्त वाढत जाणार, मग काय उपयोग आहे? हे जर हे ह्याला वाढ नाही मग राहत आहे, तर हे जर इथून कट केलं ना मग इथे फूट आले ना की वाढणार त्याच्यामुळे. आणि हे तर बेबी वाव किती सुंदर, हे बघा.
हात नको लावू.
आणि याच्या मंजुळा काढणार आता मी याच्यावरती, आणि मंजुळा ठेवणार म्हणजे परत आपल्याला वापरायला बरं पडतं.
व्यवस्थित डब्या बिब्यात ठेव पाहिजे तर ते.
याच्या पण मंजुळा ठेवणार आणि ते फुलांच्या पण बी तर याच्यावरती काढलेत ना, इथे मंजुळा पडतात बघा, हे बघा. त्या साठवून ठेवायच्या आणि परत त्याच वापरायच्या.
ठीक आहे, हे बघा इथे आलेत छोटे, लहान असं कट करून जाते. ह्याच्यात पण खूप साऱ्या खूप आलेत. झालं. हे काय करू, हे पण कट करू म्हणता.
सुकलेलं आहे ते.
तुळशीची खूप झाडं मी कट केलेली होती. सो म्हटलं की तुळशीच्या झाडांच्या ज्या मंजुळा आहेत, तुळशीच्या बिया ज्या आहेत त्या साठवून ठेवाव्यात, जेणेकरून मला त्या पुन्हा उपयोगी पडतील. आणि थोड्याशा मंजुळा जमिनीमध्ये रुजल्या ना मातीमध्ये की लगेचच त्यातून नवीन तुळस निर्माण होते. तर त्यामुळे मी त्या काढून ठेवल्या. पण मंजुळा काढल्या आणि लगेचच थोड्या वेळात शर्विल उठला, त्यामुळे मला पुढे काही माझं काम झालं नाही आज तर. पण काही हरकत नाही, थोड्या दिवसांनी मी पुन्हा माती घालण्याचं काम करणारच आहे. त्यावेळेला मी तुम्हाला झाडांची माहितीही देईल. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कॉमेंट करून सांगा आणि माझ्या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. आणि अजूनपर्यंत माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून मी पुन्हा जेव्हा व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा तेव्हा तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येईल. धन्यवाद.
काढलेत तोपर्यंत माझं बाळ उठलं. <laughs> शर्विल, बहुतेक आईला काम नाही करू द्यायचं. उगी उगी.